हाय, हॅलो, नमस्कार. तुम्ही म्हणत असाल हा कुठे आहे नेमका? मी आता माझ्या मागे नेमका मोर आहे बघा. तर मी आता हे मालाड मेट्रोला कुरार मेट्रो शासन नाही, आपलं कुरार मेट्रो स्थानक आहे, तिकडे उभा आहे मी. घामटलो आहे पूर्ण. ॲक्च्युली आता एक सरप्राईज आहे, तुम्हाला दाखवतो. सरप्राईज तुम्हाला अगोदर दाखवलं, तरी पण एकदा पुन्हा दाखवायची इच्छा झाली. तर आता माझा एक मित्र येतो अंधेरीवरून, गुंदवलीवरून माझा एक मित्र येतो मेट्रो स्टेशनने, मेट्रो स्टेशन नाही, मेट्रो ट्रेनने. तर तो आला की आपण भेटू. आता मी कुरारच्या मेट्रो स्थानकावरती आहे. मी पूर्ण घामटलो आहे. केस बघा कसे विचित्र झालेत, कारण मी येताना लोकल ट्रेनने आलो. या बाईचं आणि बाप्याचं बोलणं झालं की मी बोलतो, थांबा जरा. हां, झालं इकडे बोलणं, या बाईचं आणि बाप्याचं बोलणं झालेलं आहे पूर्णपणे. आणि आता एक आनंदाची गोष्ट तुम्हाला शेअर करायची आहे, पण आता मेट्रो आली बघा. आहे इकडनं एवढा गर्दीत एवढा प्रवास करायचा म्हणजे खूप त्रास होतो. बघूया आता कसं होईल. चार पाचच माणसं उतरली, जास्त पण नाही उतरली. माझा मित्र आता येणार आहे, तो आता कधी येतोय देव जाणे, कोणत्या मेट्रो ट्रेनने येतोय ते बघतो आता जरा. ठीक आहे. पूर्ण शांतता आहे, तुम्ही बघू शकता इकडे पूर्ण शांतता आहे. मेट्रो स्टेशनला कोणीच नाही आहे. काय तुम्ही बघू शकता, पूर्ण मेट्रो स्टेशन दोन्ही पण खाली आहे. जवळपास पूर्ण मेट्रो स्टेशन खाली, एक दोन तीन माणसं असतील जास्तीत जास्त. मित्रांनो, आता ही दुसरी मेट्रो आली आणि माझा मित्र पण बहुतेक ह्याच मेट्रोमध्ये, ही मेट्रो आलेली आहे इथून. कदाचित माझा मित्र ह्याच मेट्रोमध्ये आहे वाटतं. बघूया आपण, चेक करूया. मित्र मला बोलला मी बाहेर उतरतो आणि तुला लगेच हाय बाय करतो, पण बघूया आता काय होतंय ते. थांब ग बाय, थांबतस का नाही? मित्र हय काही दिसत नाही यार. जरा बघतो जरा, एक मिनिट. हा हा बघ, हा बघ, आला, हा बघ, आला. एकच मित्र भेटला आहे. काय करत होतास एवढा वेळ? काय करत होतास? थांब थांब.
तुझीच व्हिडिओ बनवताना.
असा काय बोलतो छोटामध्ये?
एवढाच दिसतो माझ्यात.
कसं काय?
मी व्हॉट्सअपला डायरेक्ट लावली.
केलेला ब्लॉग एवढा आवडला की तो अजून बघणं आहे बघा.
इकडे इकडे राईट राईट इकडे जायचं आपल्याला, पुढे जायचं देवीपाडा स्टेशनला. आणि ऐक देवा, सरप्राईजवर सरप्राईजच भेटत आहेत आज. इतक्या दिवसात, 2-3 दिवसात मिळाले सरप्राईज, आत्ता परत मिळणार आहे सरप्राईज. अजून एक आमचा एक मित्र काहीतरी सरप्राईज देणार आहे, बोलतो आनंदाची बातमी, आनंदाची बातमी असं मला बोलतोय, मला म्हणजे सगळ्यांना बोलतोय तो. आता बघूया आपण. हा माझा मित्र आहे ना, खरंच तो व्लॉगमध्ये एवढा बिझी झाला आहे ना, आई शपथ काय सांगू तुम्हाला मी. मी केलेला व्लॉग तो सारखा सारखा बघतो, सारखा सारखा सकाळपासून तो नुसता तो एकच व्लॉग बघतोय. म्हणजे विचार करा त्याला किती आवडला असेल तो व्लॉग.
हे कधी केलं? मी नव्हतो वाटतं इथे.
हा बघा, हा बघा, नुसता व्लॉग बघतोय, नुसता नुसता व्लॉगच बघतोय तो. व्लॉगमध्ये एवढा बिझी झालाय. एक मिनिट, पायऱ्या आहेत ना, हा तो इकडनं इकडनं उतरूया आपण. इकडे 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 इकडे. मी आता इकडनं निघतोय, आम्ही आता इकडनं आउट होऊ. जरा थांबा, माझ्या मोबाईलमध्ये स्कॅनर आहे, म्हणजे तो QR code आहे इकडनं बाहेर पडायचा. मी पहिला इकडनं बाहेर पडतो कसंही करून, ठीक आहे. तुम्हाला मी शेअर करतो QR code. मरणाची लाईन आहे इकडे, तर बघतो चल. QR code लागतो, तो जर स्कॅन नाही केला तर मग लफडी होतात. आणि काय म्हणशील,
नाही, जर QR code नसला तर आम्हाला डायरेक्ट बाहेर टाकू शकतात का विचारावं लागेल.
अशा पद्धतीने पूर्ण बाहेर पडलेलो आहे आम्ही. आणि आता कुठे एक्झिट काय आम्ही, एक्झिट काय, इमर्जन्सी एक्झिट काय, एरोप्लेन वगैरे.
आता खायचं जायचं का?
हा तर गाईज आम्ही आता उतरलेलो आहे, बघू शकता आपण व्हिडिओ, हा व्हिडिओ बघण्यामध्येच बिझी आहे पूर्णपणे. आम्ही आता मेट्रो स्टेशनला उतरलो, इकडे महा metro.
I have no idea.
चला आता आपल्याला इकडनं जायचं. निघालेलो आहे बघा, देवीपाडा स्टेशनला आम्ही उतरलेलो आहे. इकडनं आमचं निघालो आहे आमच्यासोबत. आम्हाला इकडे क्रॉस करायचा, इकडनं क्रॉस करायचा आम्हाला.
Marathi star एक जो आहे स्वप्नील जोशी, तो इथे राहतो. हा स्वप्नील जोशी इथे राहतात.
काय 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 कुठे कुठे कुठे?
हे बघा समोरच्या बिल्डिंग मध्ये 12व्या मजल्यावर.
अच्छा, या अँबोरसियामध्ये. अच्छा, अँबोरसियामध्ये स्वप्नील जोशी सर राहतात, आपले मराठीचे लाडके चॉकलेट बॉय. काय थांबणार नाहीये, पण भेटलं तर आम्ही फुल फोटोशूट वगैरे असं करणार त्यांच्यासोबत.
हा
इच्छा तर खूप आहे त्यांना भेटायची, बघू आपण कसं नशिबात असेल तर भेटतील, नाही तर नाही. तर आता आम्ही पोहोचतोय जरा एक आम्ही जाणार आहोत. या बोगद्यात हा माणूस घुसेल की नाही माहित नाही मला, पण याला घुसवावं लागेल.
हा, Yes yes.
So guys चलो आता आपण बोगद्यात शिरतोय. बोगद्यात शिरलेलो आहे आम्ही. ईस्टवरून नाही, हायवेच्या त्याच बाजूने ह्या बाजूला यायचं आहे. आम्ही बोगद्यात घुसलेलो आहे बघा.
जरा मालवणी घे की.
सिक्युरिटीला हा माझा मित्र घाबरतो आहे बघा. ह्या झेड सिक्युरिटीला माझा मित्र घाबरतो, किती लांबून चाललाय बघा, त्याच्या बाजूने खूप लांबून चाललाय हा, खूप लांबून. आणि मिशन सक्सेसफुल झाल्यामुळे आनंदी झालेला आहे तो. तर आत्ता इथे आपल्या देवीपाडा या इथे आज नाही आज अंगारकी चतुर्थी असल्यामुळे काहीतरी कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे.
विठ्ठल रखमाईचं की विठ्ठल रखमाई. हो, मंदिरामध्ये
खूप भव्य दिव्य दिसतोय कार्यक्रम. पूर्ण लाईट्स वगैरे आहेत बघा, तुम्हाला दाखवतो.
लाईट्स.
मागे मागे दिसतात लाईट, तुम्हाला अजून दाखवतो.
अशा पद्धतीने आम्ही आता इथं आलेलो आहे. आता इथे जवळपास बघा
हेच आहे श्री विठ्ठल रखुमाई ज्ञानेश्वरी पारायण.
विठ्ठल रखुमाई मंदिर आहे इथे.
वा, प्रसन्न मन प्रसन्न.
बघा किती सुंदर असं मंदिर आहे. प्रसन्न प्रसन्न वाटतं इकडे. इकडे मंदिर, मूर्ती इकडे, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. दिसतंय दिसतंय काय? तुला नाही बोलत आहे बाबा, तो जाऊ दे, तो त्याच्या मित्राला बोलतोय. <laughs> कोणाला आवाज देत बसतो हा. हे असं तुम्हाला बोललो ना, कॉमेडी होणार, बेकार कॉमेडी होणार आहे. म्हणजे अशी तशी नाही, एकदम बेकारवाली कॉमेडी होणार आहे. हा आहेच तसा.
मला कोण भेटला सांग?
कोण भेटला?
हा बस
हे इथं गटार आहे बघ, हे गटार आहे.
त्याची कॉमेडी केला विनोद पडला.
कॉमेडी गेला ना, मीच जीव द्यायचा विचार करतो आता इकडनं.
ही देवी पाड्यातली टायटॅनिक ते सांग.
हा ते सांगायचे आहे. हा थांब सांगतो. हा मार्केट आहे देवीपाड्याचा आणि ही बिल्डिंग आहे, टायटॅनिक बिल्डिंग म्हणतात त्याला. आणि ह्या बिल्डिंगमध्ये आमच्या मित्राचं घर आहे. ठीक आहे नमस्कार मित्रांनो, आत्ता मला जे दर्शन झालं ना ते दर्शन दुर्लभ आहे.
म्हणजे
हे दर्शन खूप दुर्लभ दर्शन आहे. साई भक्त असल्यामुळे माझ्यासाठी खूप मौल्यवान दर्शन आहे. म्हणजे काय सांगू तुम्हाला, हे दर्शन मिळालं
साई बाबा की, साई बाबा की.
बाबा की जय हो. तर मग तू एक काम कर ना, नुसती फळभाज्या खा ना.
कधी फळभाज्या म्हणजे म्हणजे फळ मी आला नाही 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 सगळं चालू आहे साल तुम्हाला माहित आहे.
आता फळभाज्या असतात ते टोमॅटो, काकडी, गाजर, फळभाज्या.
काय येतो का बिस्किट वगैरे?
घाबरला घाबरला घाबरला, त्याला माहितीच नाही मी ब्लॉग चालू केलाय तो, पण घाबरला.
भाई हा खतरनाक बेकार माणूस आहे, कधी पण चालू करतो काय पण. तोंडातून आमच्या अपशब्द सहसा येत नाही, पण ओव्हर झाले की चुकून पडतात मुखावाटे बाहेर.
मित्र आलेला इकडे, हा बघा, ज्यांना खूप खूप प्राइजेस मिळाले ते आमचे मित्र, खास खास मित्र.
तर सर
दादाला 15 मिनिटं लागणार.
बघा काय नुसता आनंद गगनात मावणार नाही यांचा. चेहऱ्यावरती हसू बघा, बापरे, अरे देवा, शिंक आली.
या चेहऱ्यावरच्या आनंदासाठीच केला होता अट्टहास.
अट्टाहास. काय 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 बोलतोय?
या चेहऱ्यावरच्या आनंदासाठीच केला होता अट्टहास. आमचे सर्व सर्व बारबारचे ज्यांनी ही संकल्पना पेपरात बातमी आलेली आहे.
पेपरात आली बातमी बाबा.
आमचा आनंद गगनात काय आहे.
Congratulation, congratulation sir, congratulation. नवीन आयटम आता खायला मिळतो इथे बोरिवलीमध्ये, चायनीज कटलेस. बघा खूप भारी होता.
2 मिनिटं थांब.
अजून एक होता, तो आता पार्सल मागवलं मी, दाखवतो मला.
नमस्कार.
आपलं काम चालू आहे बनवायचं दुसरा. काकांच्या हाताला स्पीड बघा काय, एकदम खतरनाक.
क्या तू खाएगा?
काका पार्सल द्या मला तो. खतरनाक स्पीड आहे ना काकांच्या हाताला, बाप रे. मग पैसे बघतो किती आहेत.
कटलेस थोडा वेळ लागेल, 15 रुपये.
इकडे तंबाखूचे पुढे खाऊन एक पार्सल घेतलंय मी. आता दादा माहिती आहे, माहिती आहे. आता मी दादाच्या घरी जाऊन खाणार आहे मी.
हे दोघेच काय?
मला बेकार भूक लागली आहे.
कोण कोण आला आता बोला?
आणि अब्दुल आलाय.
दादा.
आता एंट्री केली आम्ही गेटमध्ये आणि आपल्यासोबत आपले मित्र आहेतच. दुसरा कुठे आहे? अच्छा, इकडे आहे.
तो
आम्ही आता एंटर केलेलं आहे दादाच्या घरी जायला.
काय ते?
आता आम्ही दादाच्या घरी चाललोय. डी ते किती रूम नंबर किती दादाचा? 201, 201, 202 मध्ये आम्ही चाललोय आता. सरप्राईज आहे तुम्हाला लोकांसाठी. चालत चाललोय, लिफ्टची वाट बघण्यात आम्हाला काही वाटत नाही, वेळ वाया जातोय. तर आम्ही चालत चालत चाललो, लिफ्ट येईपर्यंत आम्ही चालत पोहोचू. आता आलाय पहिला माळा आणि अशा पद्धतीने आम्ही आता दुसऱ्या माळ्यावर पोहोचलो. बघा, लिफ्ट आत्ताशी खाली गेली आहे आणि आम्ही आत्ता लगेच इथे दुसऱ्या माळ्यावर पोहोचलो पण, त्यामुळे वाटत नाही आम्हाला. चला, दादाचं घरही आलं, आम्हीही आता पोहोचलो. मी जरा शूज वगैरे काढतो. आमचा मेन मुद्दा ॲक्टर. आणि अशा पद्धतीने आम्ही एंट्री केलेली आहे पद्धतशीर कडकमध्ये. नाच ढंगणा टकाटक ढंगणा. नाचतच नाही, याला काय अर्थ आहे? गेले बघा कोण कोण आहेत. डायरेक्टर सर, पारितोषिक विजेते आणि सर्वे सर्व आमचे. Thank you, thank you. मजा आली आता खूप. आता तर एन्जॉयमेंट आहे, पूर्ण एन्जॉय, बेकारवाला एन्जॉयमेंट. दादा आम्हाला चहा घेऊन येतो सगळ्यांना.
आणि एवढे अवॉर्ड येतात तर आरडाओरडी काय कल्ला झाला असता मग.
तरी मला असं जाणवत होतं काहीतरी, म्हणजे काहीतरी मिळेल.
क्षण आहे आमच्या आयुष्यातला. तुम्हाला दाखवतो, एक मिनिट जरा जागा करतो. बघा जरा एक मिनिट.
यंदाचा कलावलय वेंगुर्ले आयोजित स्वर्गीय प्राध्यापक शशिकांत यर्नाळकर स्मृती राज्यस्तरीय एकांकिका स्पर्धा 2026 यंदाचं हे 29वं वर्ष आहे आणि या वर्षीचा दिग्दर्शनातला तृतीय पारितोषिक जात आहे केदार पांचाळ यांना.
टाळ्या.
केदार पांचाळ. थोड्या वेळात स्मृतिचिन्हाचं अनावरण करण्यात येईल. आणि आताचा पुढील पुरस्कार या वर्षीचा पुरुष अभिनय प्रथम जातोय, आपण गेस करू शकता.
आणि
आणि यंदाचा सर्वोत्कृष्ट अभिनय प्रथम केदार पांचाळ.
सर्वोत्कृष्ट
एकांकिका बार बार.
अभिनंदन तुझं, अभिनंदन.
टाळ्या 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 होते, टाळ्या होते, टाळ्या होते, टाळ्या होते, टाळ्या. शाबास, कडक कडक.
छान छान.
मान्यवरांचे आभार, म्हणजे त्यांचं अभिनंदन.
चालू करा.
आणि पुढील पुरस्कार प्रदान करण्यासाठी मी अजय अनसुरकर यांना इथे उपस्थित राहण्याचं आवाहन करतो. पुढील पुरस्कार आहे सांघिक एकांकिका तृतीय पुरस्कार, जो पूर्ण संघाचा असेल आणि यात तृतीय पुरस्कार जातोय, आपण गेस करू शकता. बऱ्याच एकांकिका इथे सादर झाल्या, त्यातील तृतीय पुरस्कार घेऊन जात आहेत एकांकिका बार बार, केदार पांचाळ आणि सर्व टीम समूहाचा मी इथे आपण पाहू शकता की मोठा तामझाम न करता या तिघांमधली बांधलेली एकांकिका आहे. इतर वेळी पूर्ण ग्रुप येतो, मोठा संघ येतो. या तिघांनी जे घडलेले आहेत, ते तिन्ही बारमध्ये बसलेले आहेत आणि त्यांनी ही एकांकिका सादर केली. तर मी पूर्ण संघाचं मनापासून हार्दिक अभिनंदन करतो. मान्यवरांचे आभार आणि विजेत्यांचं अभिनंदन. चमत्काराकडे मी त्या चमत्काराकरता माननीय केदार पांचाळ, या संघ प्रमुख केदार पांचाळ, तुम्ही इकडे यावे. त्यातील पुढील कलाकार गौरव साटम यांनाही विनंती करतो की त्यांनी या आणि यातले एक उत्कृष्ट असं लक्षवेधी कलाकार माननीय विनायक सावंत,
विनय शिंदे, विनय शिंदे.
निलेश शिंदे, या तिघांनाही मी इथे उपस्थित राहण्याची विनंती करतो. आणि त्याचबरोबर आमचे जे संघाला हे घेऊन जाणारे अजय अंसुरकर यांना सुद्धा मधोमध येण्याची विनंती करतो आणि केदार पांचाळ यांना पुढे सरकवण्याचं आवाहन करतो. आणि थोडं असं क्रॉस टीव्ही दिसला पाहिजे आणि त्यांना कळवतो की तुम्ही पुढील ते अनावरण करावं. तुम्ही हात लावा तिकडे. हा, टीव्हीला हात लावा. एक ट्रॉफी समोर तृतीय क्रमांकाची पुढे घेऊन ही आहे यांच्या विजेत्यांचं स्वागत. हे यांचं मेहनतीचं फळ आहे, जे यांनी अचानक अचानक करून घेतलेलं मेहनतीचं फळ आहे. आता मी ह्या ट्रॉफी नंतर ही ट्रॉफी एका संघप्रमुखांनी हातात घ्यावी. घ्या, घ्या, घ्या. त्या दुसऱ्या दिग्दर्शनाच्या ट्रॉफीकडे मी वळवतो आता. दिग्दर्शन, ह्या दिग्दर्शन केलेल्या ह्या दोघांमध्ये हे केदार, गौरव यांचं दिग्दर्शन आहे याच्यात.
आणि ही ट्रॉफी उत्कृष्ट अशा तृतीय क्रमांकाचा दिग्दर्शन प्राईज मिळालेला आहे यांना. तर हे दिग्दर्शनाचे सुद्धा एक ट्रॉफी मी माननीय गौरव साटम यांना हातात घ्यावी.
आणि आता अंतिम.
आणि अंतिम जे कलाकाराला सुद्धा अपेक्षित नव्हतं, हा ते अनपेक्षित अपेक्षित होतं, कारण की त्यांनी त्याचा आउटपुट टाकला होता, पण तो एक स्वतःला विश्वास म्हणजे हे असतो की मी पूर्ण हिमालय गाठीन, ते नव्हतं, तर ते हिमालय पर्वत त्यांनी गाठलेला आहे, त्या उंचीवर तो पोचला आहे.
म्हणून तर तो लेखक.
द्या
या.
आणि
करावे प्रथम क्रमांक अभिनयाचं, ज्याचं स्वप्न सगळेच कलाकार आतुरतेने वाट पाहत असतात, त्यातला मीही असेल, मी आहे जो हे प्रथम क्रमांक असं मिळणं हे प्रत्येक कलाकाराचं स्वप्न असतं की एवढे वर्ष मी.
मी आहे. हा, आहे.
थांबा एक मिनिट, इकडे बघा आता हिपी फुरे ए
एक्साइटमेंट मुवमेंट होती आमच्या आयुष्यातली.
एक साईड आनंद आहे.
आता बघू शकता सगळं फोटो सेशन चालू आहे पूर्ण, सर्वे सर्व अख्ख्या पूर्ण एकांकिकेचे.
अतुल फालतू करू का?
आणि आम्ही मिळवलंय, आम्ही आता गाजवतो इकडे बघा.
काढून टाकलं बोललेलो आम्ही.
तर अशा पद्धतीने आम्ही दिला होता शब्द की या वर्षी काही ना काहीतरी काढणार, आणि सुरुवातीलाच काढलेलं आहे वर्षाच्या पहिल्याच दिवसात.
पहिल्याच आठवड्यात.
अचानक मंडळ आहे, अचानक असं काय
हा, अचानक भयानक मित्रमंडळ आहे सगळे, आणि आम्ही काय थांबत नाही आता.
अचानक मित्रमंडळ.
म्हणजे जशी आमची मैत्री तर काय 10-15 वर्षाची आहे, पण ही एकांकिका घडून आली खूप अचानकपणे.
<laughs>
म्हणजे एका आठवड्यात ती रिहर्सल, त्यानंतर तामझाम, त्यानंतर तिकडे जाऊन परफॉर्म करणं खूप वेगळंच होतं.
5,000 5,000.
हा मग
सो
हे त्याच्यात
ते सांगितलं की आहे.
चला आपण नंतर भेटू. एक मित्र राहिला होता, आता आलाय, दाखवता. उशीर आला, त्याला आम्ही काहीच करू शकत नाही.
उशीर माझा तुम्ही आधीच बोललो होतो तुम्ही लेट येणार आहे म्हणून.
हा बघा, हा उशीर आला. किती लेट मालक. आम्हाला वाटलं तू येणारच नाही की. दादाला मी तरी विचारलं मालक येतोय का, काय माहिती आता एवढा लेट झाला तर मला वाटत नाही येईल. मग चल आम्ही निघतो.
ॲटली मेसेज टाकायचा, मग तिथल्या इथे फिरलो असतो. पब्लिक किती आहे, ट्रॅफिक आहे.
आयुष्यातला खूप मोठा मोमेंट होता आपल्या, तुमच्यासोबत शेअर केलाय मी. आता एन्जॉय करतोय आम्ही मस्तपैकी, तिघ जण आहोत, तिघांची ट्रॉफी घेऊन चाललोय. ट्रॉफी गाई 3-3 ट्रॉफ्या घेऊन चाललोय, 3-3 एका टायमाला. आणि असं झालं ना आमचं, म्हणजे आम्ही खरंच तर आम्हाला वाटलं नव्हतं येईल म्हणून, पण काय योगायोग आहे बघा, वर्षाच्या पहिल्याच आठवड्यामध्ये जो काय दणकावलाय आम्ही डायरेक्ट, नादच खुळा. म्हणजे सगळ्या सरांची मेहनत, बाकी काय, यांनी जी मेहनत घेतली ना ती एवढी कोणी नाही घेतली, यावेळी सांगतो मी, खरं आहे, खोटं नाही बोलत. आता आम्ही चाललोय घरी, एन्जॉयमेंट आहे घरी. ए व्हिडिओ करून पाठवा मला, मला ब्लॉगमध्ये टाकायचे व्हिडिओ. घरच्या सगळ्यांच्या रिॲक्शन पाहिजेत मला, घरच्यांच्या. व्हिडिओ कर घरी जाऊन, घरी घरच्यांना सांग मला पाहिजे, मला पाठवायचे. डायरेक्ट यूट्यूबला जाणार. दणकवलंय दणकवलंय. लवकर जाताना पूर्ण नाटक येणार आहे, नंतर सांगतो मला.